नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र news नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, maharastra news ऑनलाईन नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून वारंवार समाजकार्याचे काम व जनतेच्या पाण्याची सोय करण्याचा या ठिकाणी धडपड मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असताना दिसली आहे. तर या ठिकाणी जे आहे उपजिल्हा प्रमुख जे आहेत रामभुवन शर्मा हे या ठिकाणी मांडवीपाडा या ठिकाणी आले असता त्यांच्याशी आपण बातचीत करूया, नेमकं काय कारण आहे. काय सांगाल साहेब, आज या ठिकाणी तुम्ही मांडवीपाड्यामध्ये धावपळ करत असताना दिसलेले आहेत, नेमकं कारण काय, का पाण्याची जी व्यवस्था आहे ती होत आहे, काय कारण?
बघा, मीरा भाईंदर शहरामध्ये 1500 कोटीच्या निधीतून त्या आदरणीय मंत्री महोदय साहेबांच्या माध्यमातून सूर्या डॅमची पाण्याची अंतर्गत पाईपलाईन टाकण्याची योजना सुरू आहे. त्याच्या अंतर्गत मीरा भाईंदरच्या प्रभाग क्रमांक 14 मध्ये संपूर्ण ठिकाणी बहुतांश 90% ठिकाणी पाण्याची पाईपलाईन आदरणीय मंत्री महोदय साहेबांच्या माध्यमातून टाकण्याच्या कामाची पूर्तता झाली. परंतु काही ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नगर, मांडवीपाडामध्ये साडी कंपनी, त्याच्यानंतर Srishti welfare society, Shri Sai Samarth welfare society आणि चांगुना बाबर यांच्या गल्ली, ह्या गल्लीमध्ये पाण्याची पाईपलाईन अजूनपर्यंत पडलेली नाही. त्याच्यासाठी एक महिना पूर्वी आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी लिखित आदेश दिले होते आणि काल मंत्री महोदय साहेबांना विनंती केली फोनवरती की आदरणीय मंत्री महोदय साहेब, महापालिकेचे अधिकारी कुठे ना कुठेतरी दिरंगाई करत आहे. साहेबांनी अधिकाऱ्यांची नंबर घेऊन तत्काल साहेबांनी कालच संध्याकाळी 7 वाजता महापालिकेचे श्री उपअभियंता, कार्यकारी अभियंता पाणी पुरवठ्याचे नारेगावकर साहेब आणि उपअभियंता रणदिवे साहेबांना स्वतः फोन करून त्यांना आदेश दिले की उद्या ते उद्या जाऊन सगळ्या ठिकाणची पाहणी करा. त्या निमित्ताने आज उत्तम रणदिवे साहेब आणि उपअभियंता श्री अरविंद पाटील साहेब आणि वालमॅन श्री नागरे हे सगळ्यांनी येऊन पाहणी केले. ज्या ज्या ठिकाणी बाकी राहिलेल्या पाण्याची पाईपलाईन टाकण्याच्या त्या लवकरात लवकर 1-2 दिवसात, 2-4 दिवसामध्ये कामाची सुरुवात होईल.
सर, गेल्या 1.5 वर्षापासून सूर्या प्रकल्प ज्या ठिकाणी सुरू आहे तिथून मीरा भाईंदर शहरापर्यंत येणाऱ्या जी पाईपलाईन आहे, रोडचं काम चालू असल्यामुळे त्या ठिकाणी तिला वारंवार जे आहे अडथळा निर्माण होत आहे. कधीपर्यंत हा सर्व काम पूर्ण होईल?
हे बघा, काय झालं, मीरा भाईंदर महानगरपालिकेला म्हणजे वारेवर सोडले होते, पण जेव्हापासून आदरणीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले त्या दिवसापासून मीरा भाईंदरला खरी दिवाळी सुरुवात झाली. तेव्हापासून आदरणीय मंत्री महोदय साहेबांना निधी भेटायला लागले. तेव्हापासून 3000 कोटीचा निधी या संपूर्ण शहरामध्ये आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी आणली आणि हे 1200-1500 कोटीच्या अंतर्गत पाईपलाईन आहे. बाकी सगळे कामाची सुरुवात होते. सीसी रस्त्याचं झपाट्याने काम सुरू होत आहे. MMRDAच्या माध्यमातून सीसी रस्त्याचं काम सुरू होत आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी सीसी रस्त्याचं काम होत आहे त्याच्या आधी आम्ही पाईपलाईन टाकून घेतोय, नंतर स्ट्रीट लाईटचे पोल टाकून घेतोय. ज्या ज्या ठिकाणी काम शिल्लक आहे, आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नगर लवकरात म्हणजे स्ट्रीट लाईटची पोल त्या ठिकाणी येणार आहे. आता दिवाळीच्या नंतर सीसी रस्ते होणार आहे 5 कोटीच्या निधीतून. म्हणजे मांडवीपाड्याला 50 लाख दिले, 50 लाख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नगर, धारावी रोड, यादव नगर 50-50 लाखाची निधी, काजूपाड्याला 50 लाखाची निधी, डाचकुलपाड्याला 50 लाखाची निधी, हे सगळे म्हणजे चेन्नईला 50 लाखाची निधी, वर्सोवाला 50 लाखाची, हे टोटल 5 कोटीचे निधी आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी दिलेत. महापालिकेला टेंडर झालेली आहे, वर्क रोड ऑर्डरच्या प्रोसेसमध्ये आहे. म्हणजे त्याची 60% सिक्युरिटी डिपॉझिट भरावं लागते. ते सिक्युरिटी डिपॉझिट भरल्यानंतर दिवाळीच्या नंतर हे सगळे कामाची सुरुवात होणार आहे आणि नोव्हेंबरमध्ये हे कामाची सुरुवात होईल आणि 2 ते 3 महिन्यामध्ये सर्व ठिकाणी सिमेंट रस्ते होणार आहे. तत्पूर्वी पाईपलाईन टाकणे गरजेचे आहे, कारण सीसी रस्ते बनल्यानंतर परत रस्ते तोडावे लागते, तो रस्ता कुमकुमत होतो. म्हणून आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी काल फोनवरती सूचना केल्या आणि आज अधिकारी या ठिकाणी पाहणी करायला आले. मी अधिकाऱ्यांच्या पण आणि आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी माझ्या फोनवरती दिलेल्या विनंतीला लगेच त्यांनी दखल घेतली. त्यामुळे आदरणीय मंत्री महोदय साहेबांना मी मनापासून या प्रभाग 14च्या जनतेच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. आणि असंच नेहमी साहेबांचा आशीर्वाद माझ्यावर आणि प्रभाग 14 नंबरच्या सर्व पदाधिकारी आणि जनतेवर राहावा.
सर, गेल्या दीड वर्षापासून जे आहे काही या ठिकाणी जे कामं होत होते ते तसे तसे थांबलेले आहेत. त्याच्यामध्ये सायन्स पार्क आहे, हे सर्व कामं जे आहेत ते कधीपर्यंत पूर्ण होणार आहेत?
हे बघा, याच्यामध्ये काही ठिकाणी जागा सायन्स पार्कचं काम होतं तर जमीन मालकांनी खोटं खोटं म्हणजे दुसऱ्या लोकांनी, खास करून नाव मी घ्यायला इच्छितो की मनोज चौहान नावाच्या भूमाफियाने खोटं खोटं दस्तावेज करून कोर्टामध्ये जात होता, तात्पुरती स्थगिती होत होती, पण आता सर्व ठिकाणी तो थकलेला आहे. आता तुम्ही जाऊन एक स्लेप झालेला आहे सायन्स पार्कच्या, त्या ठिकाणचं रोडचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि महापालिकेच्या माध्यमातून जे ब्रिज प्राधिकरणाच्या माध्यमातून बांधकामाच्या जे माध्यमातून जे काम होणार आहे, दिवाळीच्या पाडव्याच्या दिवसापासून तो कामाला सुरुवात होईल आणि या वर्षामध्ये ते गार्डन तुम्हाला 2026 मध्ये लोकांना लोकार्पण होईल, गार्डनच्या लोकांना ते वापरता येईल. आणि त्याच्या बाजूला असलेली ढोंडला तलाव तेही दिवाळीच्या नंतर कामाची सुरुवात होणार आहे. ती जागा कलेक्टरची होती, ती कलेक्टरची जागा या मागच्या महिन्यामध्ये 26 सप्टेंबरला ती जागा जिल्हाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या ताब्यात दिली.
सर, ज्या पद्धतीने मांडवीपाडा, डाचकुलपाडा, माशाचा पाडा हे सर्व पाडे जे आहेत पाण्याची वाट पाहता पाहता आज बरेच वर्ष निघून गेलेले आहेत, परंतु पाण्याची आस आता कुठेतरी पूर्ण होताना दिसत आहे. कसं धन्यवाद मला सरनाईक साहेबांचा.
बघा, ह्या 14 नंबर प्रभाग जे आहे याच्या आधी जेव्हापासून भाजपचे मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन झाली आणि भाजपचे नगरसेवक आलेले लोकांना रस्त्यावर वारेवर सोडलेले आहे. फक्त ते रुमाच्या मागे 5,000 10,000च्या वसुली करतात. आता काल पण बघा तो इब्राहिम भाईंनी पुकारमध्ये बातमी लोकांची घेतली, त्यांनी मीरा देवीच्या अक्षरशः नाव घेतलेलं आहे की त्यांच्यामुळे लोकांनी रस्त्यावरती म्हणजे पडलेले आहेत, लोकांना घर अजूनपर्यंत भेटलेलं नाही, 16 वर्ष झाले. तसंच या ठिकाणी लोक सुविधा केले नाही. जर सुविधा तरी केले असते, महापौर राहून गेलेले, महापौराचा 3 कोटीचा निधी असतो एका वर्षामध्ये, 3 वर्षाच्या 9 कोटीच्या निधीतून जर केले असतं तर कमीत कमी एक एक रस्ते झाले असते. पण रस्ता पण आदरणीय मंत्री महोदय साहेबांनाच करावं लागते. गटर मीटर वाटर हे लहान लहान कामं आमदार महोदय साहेबांना करावं लागते. या नगरसेवकांच्या हलगर्जीपणामुळे आणि हेकरच्या नागरिकांनी त्यांच्यावर ठेवलेला अंधविश्वास भाजपचे नगरसेवक, त्याच्यामुळे हे दुर्दशा निर्माण झालेली आहे.
तुमचा या नगरसेवक जे होते पहिला भाजपचे, त्यांच्यावर तुमचा आक्षेप आहे का?
अरे 100% अच्छा, ह्या नागरिकांना जे नरकमध्ये ठेवलेलं आहे आजपासून ह्या इकडे भाजपच्या नगरसेवकांनी ती चांगुना मोशी जी गल्ली आहे त्या गल्लीच्या लोकांना किती वेळा महापालिकेमध्ये मोर्चा घेऊन गेला आणि आजपर्यंत झालेला नाही. कारण काय आहे, ह्यांच्या काम करायची नाही, फक्त ठेकेदाराकडनं कमिशन घ्यायचे, ठेकेदारासाठी मोर्चा न्यायचे. हमारा दादा, हमारी ताई, हमारी मॅडम, हमारी भाई, हे यांनी मोर्चा काढला आणि लोकांचं काम केलेलं आहे. फक्त ठेकेदाराकडनं मलिदा घेण्याकरता त्यांनी मोर्चा काढले आणि नागरिकांची वापर केले. म्हणून आज मांडवी पाड्याला सर्व ठिकाणी पाण्याची पाईपलाईन अजूनपर्यंत पडलेली नाही आणि सीसी रस्ते सुद्धा झालेले नाही आणि शौचालय सुद्धा झालेले नाही. याच्या सर्व जबाबदार भाजपचे नगरसेवक आणि इकडचे जनता, ज्यांनी हे भाजपच्या नगरसेवकावर विश्वास ठेवले त्यांच्या चुकामुळे झाले. पण तरी सुद्धा सांगतोय, आदरणीय मंत्री महोदयाच्या आशीर्वादाने सर्व ठिकाणचा रस्ता तुम्हाला सांगतोय की 4 महिन्याच्या आतमध्ये, 6 महिन्याच्या आतमध्ये एकही ठिकाणी पाण्याची पाईपलाईन पासून वंचित राहणार नाही आणि सिमेंट रस्त्यापासून वंचित राहणार नाही. मीरा भाईंदरमध्ये 38 कोटीच्या निधीतून 38 सुलभ शौचालय या ठिकाणी बनणार आहे. त्या शौचालयामध्ये जे भांडे असणार आहे ना, ते रेल्वेमध्ये कसं असतो स्टीलचे भांडे, तसेच भांडे होणार आहे. आणि पाऊस संपलेला आहे, आता सर्व ठिकाणी जुनी शौचालय तोडून नवीन शौचालयाच्या बांधण्याचे कामही सुद्धा सुरुवात होणार आहे पाडव्याच्या दिवसापासून.
धन्यवाद. आपण पाहिलं ज्या पद्धतीने शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख मीरा भाईंदरचे त्यांनी आज आपली प्रतिक्रिया देत सांगितलेलं आहे की येत्या लवकरात लवकर येत्या पाडव्यापर्यंत संपूर्ण कामं या परिसराचे प्रभाग क्रमांक 14 मध्ये जे जे कामं पेंडिंग राहिलेले आहेत, सायन्स पार्क आहे, गार्डन आहे, ते सर्व लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल. व तसेच त्यांनी या ठिकाणी मोठ्या आदरभावाने प्रताप सरनाईक जे परिवहन मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, त्यांचे कौतुक करत सांगितलेलं आहे की कोट्यावधी रुपये जे आहेत या ठिकाणी पास करून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी एक प्रकारे येथील जी जनता आहे त्यांचा न्यायच केलेला आहे असं सांगून या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता Maharashtra news online network subscribe करा. नमस्कार, जय महाराष्ट्र.